नमस्कार. भारतामध्ये दारू सोडण्यासाठी बाजारात भरपूर औषध गोळ्या आल्या, पण भारतीय नागरिकांची काही दारू सुटली नाही. ऑल निकोनिल नावाचा स्प्रे बाजारात आला असून हा स्प्रे 100% दारू सोडण्यासाठी रामबाण उपाय आहे. पहा स्पेशल रिपोर्ट. धन्यवाद.
इलेक्ट्रोहोमिओपॅथीचे हे स्प्रे मी बनवलेले आहेत. दोन स्प्रे आहेत. आपण त्याला नाव अल निकोनिल फर्स्ट आणि अल निकोनिल सेकंड असं नाव दिलेलं आहे. 100 mlच्या दोन बॉटल आहेत या. तर हा स्प्रे अप्लाय करण्यापूर्वी ह्याला स्ट्रोक द्यायचा आपण. 48 वेळा बॉटलला स्ट्रोक द्यायचा.
48 वेळा, आपण 40
48 वेळा स्ट्रोक द्यायचा. अल निकोनिल फर्स्ट आहे ते पोटावरती अप्लाय करायचं, स्टमकवरती अप्लाय करायचं, होल अबडोमेनला अप्लाय करायचं.
व्हिडिओ सगळ्यांना पाठवलं जाईल.
ठीक आहे. फक्त दवबिंदू कसे पानावरती दिसतात त्या पद्धतीने दिसलं पाहिजे, बस एवढंच मारायचं. जास्त असं खाली नाही आलं तरी चालतं. एक 5-10 मिनिटामध्ये हे सुकून जाते, ह्याचं काम संपलं, ह्याला चोळायची गरज नाही, काय नाही. अल्युकलिन सेकंड 48 वेळा स्ट्रोक द्यायचा. कानाच्या खाली असं आहे, इथं सलायव्हरी ग्लँड असतात, इकडे सलायव्हरी ग्लँडवर हे काम करते. हे बस सुकू द्यायचं असं. स्प्रे मारलेला सुकेपर्यंत पेशंटला अशा पोझिशनमध्ये ठेवायचं.
10 ते 15 मिनिटांमध्ये सुटतंय ते. तोपर्यंत पेशंटला श्वासावरती नियंत्रण ठेवा म्हणून सांगायचं. डोळे झाका आणि खोल श्वास घ्या, सोडा, खोल श्वास घ्या, सोडा. श्वास घेताना नाकामध्ये तुम्हाला थंड जाणवतं सेन्सेशन आणि बाहेर सोडताना गरम जाणवतं, ह्याचा अंदाज घ्या. एक 15 मिनिटं अशा पद्धतीनं झोपून राहू द्यायचं पेशंट. पेशंटला असं झोपून ठेवल्यानंतर 15-20 मिनिटामध्ये पेशंट झोपी जातोय, एकदम रिलॅक्स होतो.
दारू सोडण्यासाठी आतापर्यंत भारतात कोणताही रामबाण उपायचं औषध निर्माण झाले, गोळ्या निर्माण झालेल्या नाही, त्याचा शोधच लागलेला नाही. पण काही वर्षापासून ज्याच्यावर रिसर्च केला जायचं ते रिसर्च कंपनीला ऑल निकोनिल नावाचं एक स्प्रे काढलं आणि त्या स्प्रे पोटावर आणि कानाच्या पाठीमागे मारल्याच्या नंतर दारू पूर्णपणे सुटते. असे काही ग्रस्त आपल्यासमोर आहेत, युवक आपल्यासमोर आहेत की ते सकाळी 5:30ला दारू प्यायचे आणि रात्रीच्याला हे उशाला क्वार्टर घेऊन झोपायचे. जेव्हा उमजेल, जेव्हा त्यांना वाटेल की दारू प्यायची त्यावेळी ते दारू प्यायचे. असे काही आपल्यासोबत युवक आहेत. गारखेडा नंबर 1 येथील अरुण गावंडे हा युवक आपल्यासमोर, त्यांना आपण विचारणार आहोत की ते दारू किती वेळेस प्यायचे आणि कशा पद्धतीने प्यायचे. आतापर्यंत स्प्रे मारल्यापासून स्प्रे कधी मारला आणि कुठं मारला ह्याबद्दल थोडंसं स्पष्टीकरण.
स्प्रे आणले पण पोटावर आणि कानाच्या पाठीमागं मारतो.
किती दिवस झाले स्प्रे मारून?
2 महिन्याच्या पुढे होतात जवळपास.
आतापर्यंत एक थेंबही दारू प्यायला नाही.
अजिबात नाही, एक <clears throat> थेंबही दारू नाही.
स्प्रे मारल्याच्या नंतर मुलाबाळाची प्रतिक्रिया काय आहे?
त्याला खुशी वाटली बाबा आपण स्प्रे आणला, गेले आपले 2-5 हजार रुपये, पण याच्यात तर दारू सुटल्यामुळे यायला काही वाटत नाही आता.
जनतेला संदेश काय द्यायला जाईल?
काय ना, आमचं म्हणणं आहे बा थोडं आपलं काही मनाचं काही आपलं याचं बी धाक, काही मनाचा धाक, त्याच्यामुळं आपलं प्या नाही वाटत. एक हप्ता गेला म्हणजे निघून जातं, याचाच वास येतो. दारू पिणारा सुद्धा आपला वास येत होता, आपण दारू कशी बस सुद्धा नाही प्यायला मारायला लागल्यानंतर.
आता दारू तेव्हापासून एक थेंबही प्यायला नाही,
अजिबात नाही, एक थेंबही नाही पेलो, कधीच नाही पेलो.
म्हणजे स्प्रे मारावा असं तुमचं म्हणणं आहे.
हां हा, स्प्रे मारला म्हणजे एक हप्ता माणसाला थोडंसं घाम येतो, हे होतं आणि नंतर एक हप्ता गेला काहीच नाही, जेवण वाढतं, माणूस 3 टाईम जेवण करतं, भूक लागत माणसाला.
ठीक आहे. आपण दुसरे एक ग्रस्त आहे आपल्यासोबत, त्यांनाही आपण विचारणार आहोत. आपल्यासोबत चिती पिंपळगाव येथील पांडुरंग सुखदेव गावंडे आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत ऑल निकोलिन स्प्रे मारल्याच्या नंतर आपल्यावर काय इफेक्ट झाला, त्याची प्रक्रिया काय होते आणि तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं कोणत्या कोणत्या देवाला गेले, कोणत्या राज्यात जाऊन आले आणि त्याचा काय इफेक्ट झाला, दारू सुटली होती का की ह्या स्प्रेमुळे दारू सुटली?
स्प्रेमुळेच सुटली. 2 महिने झाले स्प्रे आणून, अजून लावायचं चालूच आहे.
किती दिवस मारावं लागतं नेमकं?
नेमकं औषध आहे तोपर्यंत 2-2.5 महिने तरी.
किती टायमाला मारावं लागतं?
2 टाईम, सकाळ संध्याकाळ.
ह्या स्प्रे नेमकं आणला होता कुठून?
हा नगरहून आणला होता, नागापूर.
नागापूर.
हां.
त्याच्यानंतर तुम्ही एक थेंबे दारू प्यायला नाही?
नाही.
काय जनतेला संदेश देणार आहे?
जनतेला हाच की दारू व्यसनमुक्ती व्हा, दारू सोडा.
महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा संतांनी दारू सोडण्यासाठी प्रयत्न केले. संत गाडगे बाबा यांनी तर विशेष प्रयत्न केले. चुलीमधील जळतं लाकूड नवरा जर दारू पिऊन येत असेल तर त्याच्या तोंडात राख घालावी, इथपर्यंत संत गाडगे बाबांनी प्रवचन दिलं आणि त्याचा इफेक्टही झाला होता. पण 50 वर्षाच्या काळात असं कोणतंही औषध निघालं नाही. भारतामध्ये 70 ते 80% दारू पिणारी संख्या झाली आणि सरकारने त्याबद्दल दारूबंदीची घोषणा केली, पण दारूबंदी अखेर शेवटपर्यंत झालीच नाही. आता ह्या जे कंपनीचा ऑल निकॉलिन नावाचं जे स्प्रे, त्या स्प्रेचे 10,000 लोकसंख्याने आतापर्यंत स्प्रे मारलेला आहे. आतापर्यंत एकही माणूस दारू प्यायला नाही. हा कंपनीचा अनुभव असेल. कारण आपण बऱ्याचशा लोकांना विचारलं, हजारो शेकडो लोकांना आपण विचारलं की ह्या स्प्रे मारल्याच्या नंतर आपल्यावर त्याचा काय फरक झाला, तर 100% लोकांनी सांगितलं की आम्ही त्यापासून दारूच प्यायला नाही. Video journalist Sheikh Ubed sir, Kalyan Dayade, Aurangabad.